नमस्कार, मी ॲडव्होकेट अविनाश काले, Mahaparv News चॅनलमधून मी बोलत आहे. आजचा विषय आपला आहे गद्दाराच्या तमाशातील सांगोल्याचा सोंगाड्या. मित्रांनो, डोंगर, झाडी, हॉटेल, मुंबई ते गुवाहाटी, गुवाहाटी ते पुन्हा महाराष्ट्र असा सगळा प्रवास करून आलेले आमदार शहाजीबापू पाटील यांनी एक टीका मोहिते पाटील घराण्यावर केली. ती टीका अशी आहे की रामायणातील रा राम रावण ज्याला रामाने मारल्यानंतर हा रावणाचा जो आत्मा आहे तो भटकत राहिला आणि भटकत राहिल्यानंतर तो अकलूजच्या भूमीवर जन्माला आला. जर शहाजी बापूंना जर हे कळत असेल की आत्मा हा रावणाचा आत्मा आहे आणि तो भटकत भटकत अकलूजमध्ये आला, तर हिंदू धर्मामध्ये एक श्रद्धा आहे की सात जन्माची जोडी असते, पतिव्रता ज्याला म्हणतात ते सात जन्माची जोडी असते. आणि रावणाची जी पत्नी होती मंदोदरी, ही फार पतिव्रता होती असाही रामायणामध्ये उल्लेख आहे. मी प्रश्न विचारतो बापूंना की तुम्ही मंदोदरीच्या रूपामध्ये सांगोल्यामध्ये जन्म घेतला का, की तुम्हाला कळलं की रावणाने इथं जन्म घेतला म्हणून? बापू, मोहिते पाटलांनी मोहिते पाटलांचा जो इतिहास आहे हा इतिहास स्वातंत्र्याच्या कालखंडापासून चालू होतो. सहकार चळवळीच्या माध्यमातून नंदनवन फुलवण्याचं काम माळशिरस तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांनी केलं. त्यांच्या जोडीला आबासाहेबांसारखा अतिशय कठोर आणि अतिशय तत्वनिष्ठ नेता कायमस्वरूपी सहकार चळवळीमध्ये त्यांच्या सोबत राहिले. आणि याच सांगोल्यामध्ये तुमच्यासारखा नतदृष्ट जन्माला आला की जो गद्दारांच्या बरोबर ज्या शिवसेनेनं तुम्हाला पोचलं त्या शिवसेनेला लाथ मारून शिवसेनेची गद्दारी करून तुम्ही खोक्यावर विकत गेला, स्वतः खोक्यावर विकत गेला आणि लोकांना मात्र तुम्ही टोमणे मारत राहिला. तुम्ही असंही सांगितलं की आमचे जे नेते आहेत उत्तमरावजी जानकर साहेब, या उत्तमराव जानकर साहेबांनी ज्या फडणवीस साहेबांनी नेल्यानंतर सुद्धा मुंबईच्या वाऱ्या आणि नागपूरच्या वाऱ्या विमानातून करून सुद्धा त्यांनी तिथे जमवून घेतलं नाही. आणि याच्याबद्दल बोलताना तुम्ही सांगितलं की सगळं जमत आलं होतं, परंतु इतका मोठा हुंडा मागितला की तो ऐकूनच आम्हाला चक्कर आली. बापू, जेव्हा हुंड्याच्या देण्या घेण्याच्या गोष्टी बोलल्या जातात तेव्हाच तो आकडा ठरवला जातो. याचा अर्थ असा आहे की तुम्ही माणसं ही फक्त देण्या घेण्याच्या शब्दावर आणि भाषेवर तुम्ही हे ठरवत असता. याच्यातून तुमचं हे जे सोंगाडेपण आहे, हा जो खरेदी विक्रीचा जो भाग आहे तोही उघड आलेला आहे. आणि स्वतः उत्तमराव जानकर यांनी साहेब यांनी सुद्धा सांगितलं की मला अगदी विधान परिषदेचं तिकीट किंवा नंतर केंद्रामध्ये सुद्धा राज्यमंत्रीपद अशा पद्धतीच्या ऑफर्स होत्या, परंतु जानकर साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं, मी तुमच्याकडे उद्याची आश्वासनं घेण्यासाठी आलेलो नाही, मी तुम्हाला माझा माझ्या आयुष्यातली आणि माझ्याबरोबर जे काम करतात, माझा जो कार्यकर्ता आहे, समर्थक वर्ग आहे, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून एक लाख लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून हे नेतृत्व जिवंत ठेवलं, त्या लोकांच्या आयुष्यातली दहा वर्ष तुम्ही चोरली, त्या चोरलेल्या जिंदगीचा हिशोब मागायला मी तुमच्याकडे आलो. मी पाठीमागे सुद्धा सांगितलं होतं, शहाबानोच्या केसमध्ये जेव्हा पोटगी प्रकरण जेव्हा आलं आणि शहाबानोला पोटगी मंजूर करताना जे शहा म्हणून जे न्यायाधीश होते सुप्रीम कोर्टातील, त्यांनी त्यांचा जजमेंट लिहित असताना एक शेर लिहिला होता, मेहर भेज रहे हो कोई बात नहीं. मुस्लिम धर्मामध्ये विवाह करार असतो आणि त्या कराराच्या रकमेला मेहर म्हटलं जातं. मेहर भेज रहे हो कोई बात नहीं, मेहर के साथ साथ शबाब भी लौटा दो. मेहर पाठवत आहात त्याच्याबद्दलही माझं काय मत नाही, पण मेहरच्या सोबत माझं जे तारुण्य लुटलेलं आहे ते तारुण्य मला पाठवून द्याल द्या, अशा पद्धतीची एक शेर त्या ह्याच्यामध्ये शहानी उद्रु उद्रुक्त केला होता. माणसाच्या जीवनामध्ये वर्ष, मिनिट आणि दिवस सुद्धा महत्वाचे असतात. इथं एक लाख लोकांच्या आयुष्यातली तुम्ही दहा वर्ष भाजपानं नासवून टाकली, त्याचा हिशोब उत्तमराव जानकर साहेबांनी मागितला. ते तुमच्यासारखे असे लगेच स्वतःचा स्वार्थ साधतो म्हटल्यानंतर विकाऊ बनवून ते गेले नाही. हे तुमचं झालं, हे सोंगाडे पण तुमचं झालं, पण हे सोंगाडे पण लक्षात येण्यासाठी फार उशीर झाला. पवार साहेबांना सुद्धा अंधारात ठेवून शिवसेनेच्या आतमध्ये या गद्दारांना हाताशी धरून हे जे तिकीट वाटप झाली, अजितदादांनी अजितदादांनी आणि ह्यांनी सगळ्यांनी मिळून हा खेळ रचला. त्याच्यामध्ये शिटिंग उमेदवार शिटिंग जो उमेदवार होते नारायण आबा पाटील यांच्या उमेदवाऱ्या काटून त्या ठिकाणी इतरांना उमेदवारी देण्यात आली राष्ट्रवादीची. तोच खेळ सांगोल्यामध्ये झाला. सांगोल्यामध्ये तुमच्यासारख्या गद्दाराला तिकीट दिलं गेलं आणि ते तिकीट दिलं दिल्याबद्दलही नाही आमचं म्हणणं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे शहाजीबापू पाटील यांनी पदाचा राजीनामा देऊन, जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देऊन त्यांना पाठबळ दिलं, त्यांना समझोता केला. त्यावेळेस महाविकास आघाडीचा जन्म झालेला नव्हता, हे बाबाला पण लक्षात घ्या. म्हणजे त्यानंतर त्याचा अर्थ असा आहे की स्वतः दीपक आबाने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसची गद्दारी केली, ही अजितदादांच्या सांगण्यावरून केली. हे षडयंत्राचा एक भाग होता आणि हे षडयंत्र नंतरच्या काळामध्ये उघड झालं. ते दुसरं दुसरं प्रकरण हे सांगोल्याचंच. श्रीकांत देशमुख हे भाजपचे जिल्हाध्यक्ष मुंबईमध्ये गेले, मोठ्या मोठ्या नेतृत्वाच्याकडे नाही फिरायला लागले आणि फिरता फिरता एखाद्या महिलेला गाठलं की ज्या दोन आई आणि मुलगी एवढेच असलेले ते कुटुंब यांच्याशी लपडेबाजी केली, अनैतिक संबंध ठेवले आणि त्या बाईनं त्या बाईनं जी फिर्याद केली, त्या बाईनं जी तक्रार मांडली, त्या तक्रारीनंतर ते प्रकरण मिटवण्यासाठी अगदी खासदार रणजितसिंह निंबाळकरापासून ते शहाजीबापू पाटलापासून सगळ्यांनी त्या बाईवर दबाव टाकायचा प्रयत्न केला. ते वास्तव आहे. म्हणजे यांच्या नीतिमत्ता आणि यांची संस्कृती ही छत्रपती शिवरायांचं नाव घेण्याची नाहीये. भाजपमधले अनेक भ्रष्टाचार, अनेक पद्धतीचे हे जे लपडे आहेत ना, हे सध्या उघड होत आहेत. आणि हा श्रीकांत देशमुख इतका नौटंकीबाज माणूस आहे की जेव्हा तो अगदी लहान होता आणि एका निवडणुकीमध्ये उभा राहिल्यानंतर स्वतःच गाडीतून उतरून स्वतःच गाडीच्या दिशेनं स्वतःच्या पिस्तूलमधून फायरिंग करून आपल्यावर हल्ला झाल्याची त्यानं नाट्य नौटंकी केली होती. असा स्टंटबाजी करणारा माणूस आहे आणि असा स्टंटबाजी करणाऱ्या माणसानं धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासारख्या जनतेचं प्रेम मिळालेल्या कार्यतत्पर आणि अशा नेतृत्वावर टीका करावी याच्या इतकं हास्यास्पद कुठलंही असू शकत नाही. म्हणून सांगोल्यातल्या ह्या सोंगाड्याच्या नादाला आता जनता भुलणार नाही, कारण तमाशा जोपर्यंत आहे तोपर्यंत सोंगाड्याचा खेळ चालत असतो. त्यानंतर सोंगाडे पुन्हा कुठल्या तर कोनाड्यात जात असतात. मोहिते पाटील हे गेल्या पन्नास वर्षापासून काम करत आहेत.
पन्नास साठ वर्षाचा त्यांचा इतिहास आहे आणि तीस ते चाळीस वर्षाचा संघर्षाचा इतिहास हा उत्तमराव जानकरांचा आहे. त्यामुळे या दोन्ही लोकोत्तर नेत्याबद्दल, अतिशय मजबूत नेत्याबद्दल, जनतेची कळवळ असलेल्या नेत्याबद्दल तुम्ही अजिबात बोलण्याच्या क्षमतेचे आणि लायकीचे नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.